काय काय बोलायचं काय? पटकन बोल. बघ, 2 मिनिटं. आई फक्त बाजूच्या काकीकडे गेली साखर घ्यायला की लगेच येईल. हां, लगेच येईल. बोल. काय काय सॉरी? काय सॉरी काय असतं? सॉरी बिरी नको बोलू मला. हां, आता नोट्स ते तयार करत होते. हो, अगं ती ही शीतल, शीतल होती. अरे मग एवढा टॉक्सिक का वागतोस तू? मी इकडे नाही जायचं, तिकडे नाही जायचं. भाई, त्या दिवशी मंदिरात नाही जाऊन दिलंस मला. नाही, गणित असं झालाय.
बघू इथे शीतलचा कॉल बघू.
हा?
शीतलचा कॉल दाखव.
अगं ते हॅलो, हॅलो, हॅलो. हे बघ, संडास ना हगायला देतं, कळालं का? मी कॉलवर बोलायला आली तुझ्यासाठी. लास्ट ठेव थोडी, लास्ट ठेव. मग मी काय नको करू जतीनला? मी काय करू?
हे काय चाललंय? चल बाहेर या लगेच.
थांब, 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 मी नंतर करते, नंतर करते. थांब, मम्मी आली. तुझं खरंच जर एवढं प्रेम असतं ना, तर तू मला कधीच बोलला नसता हे नको करू, ते नको करू. तेवढा राहिलाच नसता पजेसिव्ह, राहिलाच नसता पजेसिव्ह तू. मी चुकीची वाटते म्हणजे? तू 2 वर्ष माझ्यासोबत राहिला आणि आता मला बोलतो सोडून दे, सोडून दे, तो प्रश्न सोडून दे. मी जेवली भाई, मी तुझ्यासाठी उपाशी राहू? मी उपाशी राहू म्हणजे? अरे तू पण जेव. मी तुझा हात पकडला का जेवू नको. मी तुझ्या घरी येऊन तमाशा करेल जर तू बिल्डिंग खाली आला ना. तू बिल्डिंग खाली आला तर मी बिल्डिंग खाली येऊन तमाशा लागलाय वाटतं टीव्हीला. मग काय चुकीचा बोलली मी? काय चुकीचा बोलली?
कोणाशी बोलते?
बघत होते.
काय बघत होती?
नाही, मी कॉलवर नाही बोलत आहे का?
फोन दे.
मी बघितलं तर शीतलचे.
फोन दे, फोन दे इकडे.
फोन कशाला पाहिजे मग?
इज्जत मध्ये दे. कुत्र्यासारखा मार खाशील. फोन दे, दे, दे. फोन दे.